गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळे? तर सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसेच स्वस्थ असेल आणि असायलाच पाहिजे अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर चला आत्ताच ना अपेक्षा शाळेत गेलेली आहे आणि जे काही आता घरातलं सगळं आवरायचं आहे, तर मग मी आधी किचनमध्ये आलेली होती आणि सगळा ओटा वगैरे ना आता म्हणजे तिचा टिफिन वगैरे बनला, तर त्याच्यामुळे सगळं ना अस्ताव्यस्तच होतं. आधी ती आता गेली म्हणून थोडा वेळ बाहेरच उभी होती मी आणि आता आतमध्ये आली आणि आता सगळं ते ना आवरून घ्यायचं आहे. तर ते सगळं उचलवाचल वगैरे करून ना मी आता ओटा वगैरे सगळं पुसून घेणार, कारण आता बाकीच्या सगळ्या स्वयंपाकाला आता उशीर आहे, मग तोपर्यंत ओटा सगळा तसाच राहतो, म्हणून मग सगळ्यांना क्लीन करून घेतला. आणि चला आता फास्ट फॉरवर्ड करत सगळं मी तुम्हाला दाखवते. तर अपेक्षा तर गेली होती, मात्र सक्षम अजून जायचा होता, म्हणून मग त्याच्यासाठी चहा वगैरे गाळून घेतला आणि त्याला मग चहा बिस्किट वगैरे ना देऊन दिलं मी. आणि त्यानंतर मग मी माझ्या बाकीच्या कामाला लागलेली होती. तर आधी पोर्चमध्ये आलेली होती मी, तर सगळा पोर्च मधले ना जे खिडक्या वगैरे आहे तर त्याची धूळ वगैरे थोडी झटकायला घेतली, कारण खूप धूळ धूळ झालेली होती आणि अधूनमधून झटकतच राहावं लागतं. जसं की तुम्हाला माहिती आहे की घरासमोरून भरपूर अशा गाड्या जातात आणि घर अगदी रोड टच असल्यामुळे ना जास्त धूळ येत असते. परत ट्रकही भरपूर चालतात आणि घरासमोर तर ना अगदी सगळं ना खोदून ठेवलेलं आहे, कारण सगळं ते पाईपलाईन वगैरे टाकण्याचं काम सुरू आहे, त्यामुळे सगळे गड्डे वगैरे खोदलेले आहे. तर त्याच्यामुळे ना जिकडे तिकडे माती माती झालेली आहे आणि सगळी हवेने ना ती उडून येत असते. म्हणजे आज जरी तुम्ही ती साफसफाई केली तरी उद्या तुम्हाला जसंच्या तसंच दिसेल, इतकी धूळ येत असते. आणि मग बेडरूमची पण खिडकी ना स्वच्छ करायची होती, तिथेही खूप धूळ झाली होती आणि अगदी समोरचा फ्रंटचा हा भाग असल्यामुळे ना खूप जास्त प्रमाणात धूळ येत असते. तर ती सगळी खिडकी पण क्लीन करून घेतली. तर हा जो कॉर्नर आहे म्हणजे इथे पायऱ्यांवरून वर आलं की अगदी समोरच ना इथे छान अशी मी झाडं वगैरे ठेवलेली आहे. परत एक हरिण आहे ठेवलेलं आणि इथे कॉर्नरमध्ये एक पाम ट्री ठेवलेला आहे मी. तर दोन प्रकारचे पाम आहे माझ्याकडे, एक तिकडे पोर्चमध्ये पण आहे आणि इथे एक या कॉर्नरला पण ठेवलेला आहे मी. तर हा वेगळा आहे आणि तो वेगळा आहे. तर ना खूप छान वाटतो मला हा सगळा इथला जो एरिया मी सजवून ठेवलेला आहे झाडाचा. तर अगदी बघून ना खूप छान वाटतं. अजून पुढे काहीतरी छान करण्याची इच्छा आहे इथे. बघूया आता पुढे कधी जमतं काय तर. मात्र जमेल तितकं छान ठेवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि अधूनमधून ना इथली झाडंही मी चेंज करत राहत असते. म्हणजे थोडासा बदल झाला की आपल्या डोळ्याला देखील ना बघायला छान वाटत असतं. तर बघा किती कचरा निघालेला आहे. तर त्या झाडामध्ये ना काही पानं वाळलेली होती, तर ती सगळी काढून घेतली मी, कारण त्याच्यामुळे सगळं ते दाट दाट वाटत होती ती कुंडी. आणि आता ते सगळा कचरा काढला तर छान असं मोकळं वाटत होतं ते. त्यानंतर सगळी ग्रिल वगैरे पण ना पुसून घेतली, कारण दिवसातनं जेवढ्या वेळा बाहेर निघणं होतं तर मग ग्रिलवर हात ठेवूनच उभं वगैरे राहावं लागतं इथे. तर मग ते सगळी धूळ वगैरे असते, म्हणून ना सगळी धूळ वगैरे तिथली क्लीन करून घेतली आणि त्यानंतर मग सगळा पोर्च वगैरे ना झाडून घेतला.
समोरचं सगळं आवरून ना मग मी हॉलमध्ये आलेली होती. तर या बेडचा हा जो वरचा भाग आहे ना खूप जास्त हेवी आहे, म्हणजे एक जण कोणीतरी सोबत लागतं हे उचलायचं म्हटलं की. पण आता घरी कुणीच नव्हतं, त्याच्यामुळे मग ना याला टी टेबलचा सपोर्ट घेऊन ना मग मी ते जे वरचा पोर्शन आहे या बेडवरचा तो सगळा ना सरकवून घेतला. खूप हेवी आहे तो. तर या बेडच्या बॉक्समध्ये ना मला सगळे आता जे थंडीचे कपडे आहे ते ठेवून घ्यायचे होते, म्हणूनच मग मी ते कवर काढून घेतलेलं होतं त्याच्यावरचं, कारण जसं की आता थंडी कमी झालेली आहे, सकाळच्या वेळी अगदी हलकी थंडी असते, म्हणजे स्वेटर वगैरे पण घालायची काही गरज पडत नाही आणि त्याच्यामुळे ना सगळा बाहेरही पसारा असतो आणि तेवढा ब्लँकेटचंही विशेष काम पडत नाही आहे आता, कारण ऊनही चांगलीच पडायला लागलेली आहे. म्हणूनच सगळं ना आता आत ठेवून द्यायचं होतं, म्हणून हा सगळा बॉक्समध्ये जे काही आधीचं ब्लँकेट वगैरे होत्या, वाकळी वगैरे पण होत्या आणि काही स्वेटर होते जे की घालत नाही, म्हणजे अपेक्षाचे आणि सक्षमचे शाळेचे स्वेटर आहे ते आधीचे, आता त्यांचं स्वेटर चेंज झालेलं आहे, तर ते पण ठेवलेले आहे. तर आधी ना तो बॉक्स सगळा मी झाडून घेतला आणि बघितलं तुम्ही किती कचरा निघालेला होता त्याच्यात. सगळा झाकूनच असतो पण हा कचरा येतोच कुठून काही कळत नाही. आणि या बेडच्या बॉक्समध्ये ना सगळेच थंडीचे जे काही कपडे असतात, स्वेटर आणि ब्लँकेट वगैरे ना खूप छान व्यवस्थित येऊन जातात, म्हणजे दुसरीकडे ठेवण्याची काही गरजही पडत नाही. भरपूर गोष्टी मावतात या बॉक्समध्ये छान.
तर असे बॉक्सचे बेड असण्याचे ना हेच फायदे असतात की बऱ्याचशा गोष्टी आतमध्ये व्यवस्थित छान लागून जातात आणि बाहेरही पसारा वगैरे होत नाही कुठल्याच गोष्टीचा. आणि परत थंडीचे दिवस आले की या सगळ्या गोष्टींची जेव्हाही गरज लागते तेव्हा इकडे तिकडे शोधण्याची पण गरज पडत नाही आणि एकाच ठिकाणी सगळ्या गोष्टी मिळून जातात. तर सगळं मी बेडमध्ये छान व्यवस्थित ना लावून घेतलेलं होतं आणि असं सगळं व्यवस्थित लावून घेतलं की सगळ्या गोष्टी छान अशा जागच्या जागी मिळतात. तर चला तेवढ्यामध्ये ना मग दूध देखील आलेलं होतं आणि बाहेर जास्त वेळ ठेवता येत नाही, मांजर वगैरेचं काही सांगता येत नाही, म्हणून लगेच घेऊन आली आणि मग गॅसवर ते दूध ना मी तापवायला ठेवलेलं होतं. त्यानंतर बेडच्या वरचा भाग सगळा व्यवस्थित ना लावून घेतला आणि मग जे कवर वगैरे होतं ते सगळं झटकून मी त्यावरनं टाकून घेत होती. आणि या कवरमध्ये आणि सोफ्याचे जे वर टाकलेले कवर आहे तर याच्यामध्ये थोडासा फरक दिसतोय तुम्हाला, कारण हे सोबत घेतलेले नाही आहेत. सोफ्यावरचे मी आधी घेतलेले होते, मात्र बेडवरचा जो आहे हे कवर तर हे नंतर घेतलेलं आहे मी, कारण या साईजमध्ये ना आधी मला ते कवर मिळालेलंच नव्हतं, म्हणून आधी तर मी जेव्हा हे सोफा प्लस बेड बनवून घेतलेला होता तेव्हा या बेडवर मी चादरच टाकत होती आणि नंतर मग ते तसं त्या साईजमध्ये मिळाला मला कवर, तर मग मी घेतलेलं होतं. म्हणून सोफ्याचे कवर आणि बेडचा जो कवर आहे त्याच्यामध्ये ना फरक आहे कलरमध्ये आणि प्रिंटमध्ये वगैरे. तर आधी लाकडी सोफा होता माझ्याकडे जो की लग्नात आलेला होता आणि त्याच्यावर जे कवर होते तर ते मी प्रिंटेड घेतलेले होते. तर आधी जेव्हा हा सोफा बनवलेला होता तर सुरुवातीला मी तेच कवर टाकत होती, मात्र मग म्हटलं की थोडं प्लेनमध्ये घ्यावं म्हणजे थोडंसं छान वाटतं अजून सिम्पल सोबर, म्हणून थोडं चेंज म्हणून मी नंतर ना सगळे असे प्लेनमध्येच कवर घेतलेले होते. मात्र आता नेक्स्ट वेळेस जर घेईल तर विचार आहे की प्रिंटेड कवर घ्यावे, म्हणजे अल्टरनेट ते चेंज करायलाही बरे वाटतात आणि मग कसं दिसायला डोळ्यालाही आपल्याला छान वाटतात, कधी प्लेन तर कधी प्रिंटेड. तर जेव्हाही आता नेक्स्ट वेळेस घेईल मी तर तेव्हा विचार आहे माझा, तर बघूया आता कसं होतंय काय होतंय. आणि हे प्लेनही मला खूप आवडतात, अगदी सिम्पल आणि सोबर दिसतात छान ते कवर. आणि साधारण 4 वर्ष झालीत या कवरला आणि एकच सेट आहे माझ्याकडे, तर तोच धुवून मग मी परत टाकत असते. मात्र याचा कपडा खूप छान आहे, म्हणजे 4 वर्षाच्या वर झाले पण अजूनही तसाच आहे तो कपडा छान. तर बोलता बोलता बरीचशी कामं झाली आणि व्लॉग कधी संपला काही कळलंच नाही. तर चला आता सगळं आवरून झालेलं आहे. सकाळची जी काही क्लिनिंग होती ती आज शेअर केली. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास जरूर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.